Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जन आधार सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. चारशे पन्नास square foot R C C बांधकाम आणि प्लास्टरसाठी दोन ते अडीच वर्षांचा कालावधी लागतो, याला जबाबदार कोण? दर्जाहीन वर्गखोल्यांची लेखी जबाबदारी घ्या, अन्यथा जीवघेणे बांधकाम पाडून संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी. निकृष्ट बांधकाम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल करून संबंधित इमारत महिनाभरात पाडण्यात यावी, या मागणीसाठी जन आधार सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे समवेत मेजर संदीप कासार, चिखली ग्रामपंचायत उपसरपंच अक्षय बोखाडे, तंटामुक्त अध्यक्ष केशव झेंडे, सामाजिक कार्यकर्ते चिमाजी कदम, ऋषिकेश पवार, अमित गांधी, दीपक गुगळे, शहानवाज शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Chikhli, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी नगर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागांतर्गत दोन नवीन वर्ग खोल्यांचं काम मागच्या तब्बल दोन वर्षांपासून सुरू आहे. साडेचारशे ते पाचशे स्क्वेअर फूट असणाऱ्या या दोन खोल्या, ज्या खोल्यांच्या बांधकामासाठी केवळ चार ते पाच महिने हा कालावधी सुद्धा पुरेसा असू शकतो, परंतु त्या ठिकाणी जे नगर जिल्हा परिषदेचं बांधकाम विभाग आहे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं केल्यामुळं हे काम तब्बल मागच्या दोन वर्षांपासून सुरू आहे. आपण समजू शकतो की जर एखाद्या कामाला एवढा कालावधी लागत असेल तर ते काम व्यवस्थित होईल का, त्या कामाला पाणी व्यवस्थित मारलं जाईल का, मग त्या कामाची जी गुणवत्ता आहे ती कायमस्वरूपी किंवा व्यवस्थित राहील कशी? आपण जर पाहिलं तर नगर दौंड रस्त्यावरती जिल्हा परिषदेपासून साधारण एक पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर हे चिखली गाव आहे. निंबोडी जिल्हा परिषद शाळेच्या दुर्घटना होऊन देखील जिल्हा परिषद प्रशासन, जिल्हा परिषद बांधकाम प्रशासन अद्यापर्यंत जागा झालेलं नाही. कारण की त्या चिखलीमध्ये आम्ही माझ्या सहकाऱ्यांसह आम्ही सर्व गेलो असता त्या नवीन बांधकामाच्या कामाची अवस्था काय आहे, त्याला किती ठिकाणी क्रॅक गेलेले आहेत, हे आम्ही व्हिडिओद्वारे, लेखी निवेदनाद्वारे सुद्धा जिल्हा परिषद बांधकाम विभागाला कळवलं आहे. त्यात आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की जर नवीन कामं सुद्धा जर या म्हणजे अशा प्रतीचे असतील तर हे किती दिवस जगतील? अहो, निंबोडी शाळेची वर्गखोली बारा तेरा वर्षात पडली, त्याच्यामध्ये तीन निष्पाप मुलांना आपला जीव गमावा लागला. त्यानंतर देखील जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग जागा व्हायला हवा होता, परंतु असं घडत नाही. हे या जिल्हा परिषदेच्या चिखली येथील इमारतीच्या बांधकामावरून दिसून येत आहे. माझी आज आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं की कृपया आपण या कमीत कमी किमान जिल्हा परिषदेच्या शाळा बांधकामांकडे तरी लक्ष द्या, जेणेकरून या शाळा व्यवस्थित होतील आणि मुलं सुरक्षित वातावरणामध्ये आपलं आपलं शिक्षण घेतील. परंतु चिखलीच्या बांधकामाच्या अवस्थेवरून हे दिसतंय की प्रशासन अजून कितीतरी मुलांचे जीव घ्यायला ह्या सर्व शाळा बांधत आहे. माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही यामध्ये लक्ष द्यावं आणि ही जी नवीन इमारत आहे, जी दोन वर्षापूर्वीच बांधलेली आहे, तिचं लवकरात लवकर ऑडिट करावं आणि शासनाच्या नियमानुसार या वर्गखोल्या किमान साठ वर्ष तरी जगल्या पाहिजेत असं तुम्ही आम्हाला लेखी हमीपत्र द्या. नाहीतर <clears throat> त्या मुलातील शाळेच्या पालकांना घेऊन तेथील ग्रामस्थांसह आम्ही ही नवीन शाळा इमारत स्वतः पाडू आणि त्यानंतर होणाऱ्या सर्व परिणामांस केवळ जिल्हा परिषद बांधकाम विभाग जबाबदार असेल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.